उत्सव मिरवणूक दरम्यान लेझर लाईटचा वापर करू नये, असे आढळून आल्यास कायदेशीर कडक कारवाई. अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे. गणेशोत्सव विसर्जन मिरवणूक व ईद ए मिलाद उत्सव उत्साहात साजरा करण्यात येतो. जिल्ह्यात सार्वजनिक गणेश मंडळांकडून वेगवेगळ्या तारखेला मोठ्या प्रमाणात विसर्जन मिरवणुकांचे आयोजन केले जात आहे. सदर मिरवणुकीमध्ये गणेश मंडळ तसेच ईद ए मिलाद मिरवणुकीमध्ये लेझर लाईटचा वापर मोठ्या प्रमाणात करीत आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील उचगाव परिसरातील मनेरमळा येथे श्री गणेश मूर्ती आगमन मिरवणुकीवेळी मिरवणूक बघण्याकरिता आलेल्या भाविकांना लेझर लाईट डोळ्यावर पडल्याने सदर व्यक्तीचा डोळ्याचा पडदा तसेच बुबुळाला इजा झाल्याचे निदर्शनास आले आहे. तसेच लेझर लाईटमुळे जीविताला, आरोग्याला किंवा सुरक्षिततेला धोका निर्माण होऊ शकतो. लेझर लाईटमुळे मुलांच्या डोळ्यावर परिणाम होऊ शकतो. उत्सव मिरवणूक दरम्यान कोणीही लेझर लाईटचा वापर करू नये, असे आढळून आल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल. खबरदारी म्हणून अकोला पोलिसांतर्फे मनाई आदेश काढण्यात आला आहे, अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक तथा विशेष कार्यकारी दंडाधिकारी अकोला अभय डोंगरे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे 16 सप्टेंबर रोजी दुपारी 5 वाजता दिली आहे.